नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या 20 फेब्रुवारीला मुंबईला दादर इथे म्हणजे शिवाजी नाट्य मंदिरला सकाळी 10 ते संध्याकाळी 6च्या दरम्यान स्वामी कृपांकित सज्जनांचा तिसरा स्नेह मेळावा होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी महाराज जेव्हा देहरूपी होते, महाराजांची ज्यांनी सेवा केली, बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, सुंदराबाई, बाबा सेमनीस, ज्यांना महाराज आपलं पुत्र मानत म्हणजे स्वामी सूत, ज्यांनी महाराजांची बखर लिहिली म्हणजे गोपाल बुवा केळकर, ज्यांनी महाराजांची पत्रिका बनवली म्हणजे नाना रेखी, असे अनेक विभूती जे वंशज या कार्यक्रमाला आपल्याला आशीर्वाद द्यायला येत आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी महाराजांवर 40-50 वर्ष लिखाण, अभ्यास, संशोधन केलं, अशाही विभूतींचं या कार्यक्रमासाठी वेगळे वेगळे व्याख्यान ठेवलेले आहे. महाप्रसादाची देखील अरेंजमेंट केलेली आहे. तर या कार्यक्रमासाठी हे जे नंबर तुम्ही पाहताय त्याच्यावर नोंदणी करणं गरजेचं आहे. माफक शुल्क ठेवलेलं आहे आणि हे शुल्कसुद्धा आपण अन्नदानासाठी देणार आहोत. तर लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करावं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.